शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय होतं?
शिवाजीराजे शहाजीराजे भोसले.
शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव?
शहाजीराजे भोसले.
आईचं नाव?
जिजाबाई.
जिजाबाई. जिजाबाईंचं माहेर कोणतं होतं रे?
मॅम, सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा. कोणत्या घराण्यातल्या होत्या त्या?
जाधव घराण्यातल्या.
आणि जिजामातेच्या वडिलांचं नाव काय होतं?
लखुजीराव जाधव.
आणि जिजामातांचं जेव्हा लग्न झालं तर त्या कोणत्या घराण्यामध्ये आले?
वेरूळचे भोसले.
वेरूळचे कोणाशी झालं जिजामातेचं लग्न?
भोसले. शहाजीराजे भोसले.
हां, शहाजीराजे भोसले.
भोसले.
शिवाजी महाराजांचा जन्म सांगू शकता का तुम्ही?
यस.
हां, काय जन्मतारीख?
19 फेब्रुवारी 1630.
मृत्यू कधी झाला होता?
3 एप्रिल 1680. 3 एप्रिल 1680.
3 एप्रिल 1680. किती वर्ष जगले रे शिवाजी महाराज?
50 वर्ष.
50 वर्ष. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या साली झाला होता?
सन 1674.
1674. आणि जिजामातेचा मृत्यू कधी झाला माहिती आहे?
17 जून 1674.
17 जून 1600 लगेच मरण पावले हो ना ते राज्याभिषेक?
74. 2-3 महिन्यानंतर.
2-3 महिन्यानंतरच मरण पावले. तर आता आपण पाहू की शिवाजी महाराजांनी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या?
औरंगजेब बादशहाच्या.
औरंगजेब बादशाह.
बादशहाच्या.
त्या शिवाजी महाराज औरंगजेब बादशाहकडे गेले तर कोणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला?
जयसिंगाच्या.
जयसिंगाच्या. आणि औरंगजेब बादशाहच्या त्या कैदेतून शिवाजी महाराज निसटले.
यस.
बरोबर. त्यावेळेस त्यांच्यासोबत कोण होतं माहिती आहे तुम्हाला?
यस.
कोण होतं?
हिरोजी हिरोजी फर्जंद, मदारी मदारी मेहतर, संभाजी राजे.
मेहतर. हां, आणि ते कशामधून गाडीने गेले होते का ते?
मिठाईच्या पेटाऱ्यातून. मिठाईच्या पेटाऱ्यातून.
मिठाईच्या बरं.
पेटाऱ्यातून.
गड आला सिंह गेला, गड आला पण सिंह गेला, यातला गड कोणता होता?
मॅम, कोंढाणा. कोंढाणा.
आणि सिंह कोण होता?
तानाजी तानाजी मालुसरे.
मग कोंढाण्याचं नाव काय पडलं होतं नंतर?
सिंहगड.
सिंहगड. आणि बाजीप्रभू देशपांडेंनी जी खिंड लढवली होती, कोणती खिंड होती ती?
घोडखिंड. घोडखिंड.
घोडखिंड.
यस.
आणि त्या घोडखिंड त्यांनी लढवली.
यस.
मग त्यांचे तिथे प्राण गेले हो ना लढता लढता. तर त्या खिंडीचं नाव काय पडलं?
पावनखिंड.
पावनखिंड. आता आपण एक मला तुम्ही सांगा की शिवाजी महाराजांनी कोणाची बोटे कापली होती रे?
शाहिस्ता शाहिस्ता खानाची. शाहिस्ता खानाची.
शाहिस्ते खानाची. मग तो शाहिस्ते खान त्यावेळेस कुठे लपला होता? कोणत्या महालात लपला?
लाल महालात.
लाल महालात. आणि ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटे कापली त्यावेळेस शाहिस्ते खान काय म्हणाला होता?
आज शिवाजीने आपले बोट कापले, उद्या आपले धड अलग करून आपले आपले डोके अलग अलग करेल.
आपला धडापासून अलग अलग करेल. बरोबर आहे. आणि ज्यावेळेस पन्हाळगडाला वेढा दिला होता, शिवाजी महाराज तिथे होते, हो ना? माहिती आहे ना आपल्याला? किती पाऊस वगैरे चालू होता, आठवतं का तुम्हाला तो धडा? हां, तर त्यावेळेस त्या गढा तिथून निसटून गेला होता एक व्यक्ती शिवाजी महाराजांचं रूप घेऊन, प्रति शिवाजी बनून. कोण होता? त्याचं नाव माहिती आहे?
शिवा काशीद. शिवा काशीद.
शिवा काशीद. का बरं शिवा काशीद गेला रे शिवाजी म्हणून?
मॅम, त्यांना
त्यांना आपले स्वराज्य निर्माण करायचे होते आणि शिवाजी
शिवाजी महाराजांचा प्राण वाचवायचा होता.
अजून अजून काय कारण होतं याचं? आणखीन एक कारण होतं, मुख्य कारण होतं, त्याच्यामुळे ते शिवा काशीद प्रति शिवाजी बनले होते.
मॅम, मॅम, ते
हां, ते कोणासारखे दिसत होते ते शिवा काशीद?
शिवा काशीद शिवरायांसारखे दिसत होते.
म्हणून त्यांनी प्रतिशिवाजी याचं रूप घेतलं, हो ना? आणि रायरेश्वराच्या मंदिरात जेव्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, माहिती आहे ना तुम्हाला?
Yes.
तिथेच घेतली ना का आपल्या अंढेऱ्याच्या मंदिरात घेतली होती?
No ma'am.
नाही ना? मग रायरेश्वराच्या मंदिरात जेव्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती, त्यावेळेस ते किती वर्षाचे होते रे?
16.
16 वर्षाचे. मग 16 वर्षाचे होते ते आणि त्यांचा मृत्यू झाला होता 1680मध्ये. 50 वर्ष जगले. मग 16 ते 80पर्यंत त्यांचा 80ला मृत्यू. किती वर्ष ते सतत लढत झुंजत राहिले स्वराज्यासाठी? हा?
34 वर्ष.
किती वर्ष? 34 वर्ष, बरोबर आहे. घृष्णेश्वराचा मंदिराचा उद्धार एका व्यक्तींनी केला होता.
मालोजी राजे.
मालोजी राजे भोसले.
कोण होते हे मालोजी राजे भोसले?
मॅम, शिवरायांचे आजोबा.
शिवरायांचे आजोबा.
आजोबा.
आणि शिवाजी महाराजांचे जे वडील होते, कोण होते वडील शिवाजी महाराजांचे?
शहाजीराजे भोसले.
ते कोणाच्या दरबारामध्ये सरलष्कर म्हणून होते?
मॅम, आदिलशाह.
आदिलशहाच्या.
आदिलशहाच्या का निजामशाह?
निजामशहाच्या.
नक्की सांगा.
निजामशहाच्या.
कोणाच्या?
निजामशहा.
निजामशहाच्या. निजामशहाने दिलं होतं त्यांनी. ठीक आहे.